आपण पाहतात Muktidata News channel. Digras Darwha रोडवर असलेलं लाखखिंड हे गाव दिग्रसपासून केवळ 22 किलोमीटर अंतरावर आहे. लाखखिंड या गावाला निसर्गानं भरभरून असं नैसर्गिक सौंदर्य दिलं आहे. या गावाच्या आजूबाजूला पर्वतांच्या रांगा आहेत आणि पावसाळ्यामध्ये आता तर या पर्वत रांगावर निसर्गाची हिरवीगार चादर पसरली आहे. या गावाला बाळूमामाचं एक संस्थान आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं हे संस्थान निसर्गाच्या सौंदर्यानं खुलून गेलं आहे. बाळूमामाचं संस्थान मुख्य संस्थान जे कोल्हापूर जिल्ह्यातील आजमापूर या गावाचं आहे. त्या गावाची प्रेरणा घेऊनच लाखिंडच्या गावकऱ्यांनी बाळूमामाचं संस्थान या ठिकाणी बांधलं आहे. बाळूमामांना सर्व पक्षांच्या भाषा अवगत होत्या असे म्हणतात. बाळूमामाच्या या निसर्गप्रेमामुळंच निसर्ग वातावरणात असलेलं हे संस्थान निसर्गाने फुलून गेलेलं आहे. छोटंसं तळं आणि जवळच असलेलं चिमणाजी महाराजांची टेकडी, या टेकडीवरून हे सौंदर्य असं दिसते. बाळूमामाचं हे मंदिर अतिशय लहान दिसतंय आणि तलाव देखील छोटासा दिसतो. आजूबाजूला असलेले निसर्ग सौंदर्यामध्ये डोळ्याला पारणे फेडील असं हे सौंदर्य आहे. निसर्गप्रेमी जनतेने विरंगुळा म्हणून आपल्या सहपरिवारासह बाळूमामा संस्थान लाखखिंड येथे एकदा डब्बा पार्टीला गेल्यास काहीच हरकत नाही. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.